तर मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का, पाणीच आम्हाला प्यायला नाही. आणि इथं पाण्यासाठी किती फिरलोय, जवळजवळ 5-6 फिल्टर पालतं घातलं, पण कुठं काय पाणी भेटाना. वहिनी कसं व्हायचं
आजच्या दिवस उद्या येईल.
आजच्या दिवस? पण आज पाणी प्यायचं काय करायचं,
वापरायचं बी नाही की.
वापरायचं बी नाही आणि गढूळ पाणी प्यायचं.
ती प्यायचं आले की वॉटर सप्लाय झाले की आता उद्या येईल, उद्या येत आहे ना.
अगं उद्याचं उद्या, आजचं काय करते?
आजचं नाही की.
आता महत्वाचं आहे ना पाणी.
मग जाऊ घरी.
ए छको, छकूने काय केलंय बघितलं का? हा का, हा का, ए इकडे धाव.
खेळते.
हा का,
बाळ बांधले ते.
दाखव की सांग की.
ए धाव सोड. हा का, बाळ बांधलंय कसं बघितलं?
त्या टोळीत बाया नसतात वय.
ते ऊसतोडीच्या बाया हे आज तर तसं केलं या. हा, आणि पाणीच इतकं नियोजन बेकार. एक जण पाण्याला हे जारचं बाटली घेऊन चालला होता, त्यांना म्हणलं कुठं चाललाय पाण्याला, म्हणलं थांबा थांबा मला येऊन द्या. त्या संग गाडीवर गेलो, 2 किलोमीटर लांब गेलो इथनं, तिथं बी पाणी नाही. मी चलत 5-6 फिल्टर पालतं घातलं, कुठं काय पाणीच नाही. नुसतं फिल्टर भारी भारी हाय पाय, भारी भारी हाय पाय फिल्टर आहेत, पण पाणी काय कुठं नाही. तर ही बायको तुम्हाला सांगतो माझं डोकं खाती सकाळ सकाळ, आणि मला म्हणते पाणी आणा पहिले, लेकरांना पाणी प्यायला नाही, पाणी नाही.
ते मग पाणीच नाही तर मी काय करू?
आणि पाणी घेऊन आलोय मित्रांनो, बघितलं का इकडे बघा, आता तुम्हाला दावतो मी किती रुपयाचं किती पाणी आणलंय, मी दावतो.
तर मला तर वाटत चालवलंय धावतो धावतो करून.
हा का, हा काय ही बाटली किती किती 800 लिहिलं या, म्हणजे किती लिटर काय माहीत नाही.
आता
ह्या का ही बाटली 60 रुपयाची आणली या, आता 20 लिटरची बाटली या 60 रुपयाला आणली.
20 लिटर झालं, 20 लिटर.
आणि त्या बाबापाशी, त्या दुकानदारापाशी 500 रुपये ठेवून आलो.
हा, 500 रुपये ठेवून घेतलं. काही ही बॉटली तुम्ही माघारी घेऊन जाता.
ही बाटली माघार द्यायची नेऊन, म्हणून म्हणलं ते म्हणलं पैसे इथं ठेवायला लागते, बरं धरा हे म्हणलं, मला माघारी आल्यावर द्या म्हणलं पैसे.
हा,
आणि ह्या बघा ह्याच्यात नियोजन, हे आता पाण्याची सोय केली पोरांना आता मस्तपैकी. इतकं
आजचं बघताय.
आजचं बघतंय पाण्याचं नियोजन. आणि ह्या बघा ही जार अर्धा आलाय आणि ही जार फुल भरलाय, ही जार फुल भरलाय.
ह्याच्यात ही एक भरलं आणि ही अर्ध झालं.
मग पाणी दे प्यायला मला थोडं, चल ताण लागली कुठं लागा, 1 किलोमीटर वर आणलंय ती खांद्यावर.
मग येते येतच प्यायचं की.
येता येताच प्यायचं की तुझ्या कोणी पेलतं कोणी पेलतं कोणी पेलतं कोणी पेलतं, सहज हाणलंय अगं मुदाम
अयो, सहज हाणले मला लागते की तुमचं सहज.
लागत असतं एवढं तेवढं हाणल्यावर हाणल्यावर.
त्या मग माऊलीला हाक मारते आता.
पोरग बी आणते आणि भांडी त्यात टाकते घासायला. तुम्ही तसंच कर.
काय अवघड खेळ आहे गडे माझं तरी. तर असून त्या मित्रांनो, जेवणाचं नियोजन काय केले तो?
सारखं काय कोणच म्हणा नाही मला जेवाय दे, मला जेवाय दे. बिर्याणी होती ती गरम केली, पोरांनी खाल्ली.
यार लागलं काय तुला मग खायला प्यायला नकोय? आता 11-12 वाजत आल्या, पोरांसला नकोय काय खायला?
पाणी द्या.
पाणी कुठले हे?
इथलं भरलं होतं नळाचं.
नळाचं
अहो ह्याच भरलं होतं, म्हणलं नसलं पाणी तर भरून ठेवलं होतं मी, माहिती का तुम्हाला?
चांगलं आहे की पाणी ते बी, त्याला काय झालं असून ते, पण लेकरं बाळ आजारी पडते आणि दुसरं काय तर पाणी एक दिवस नसलं तरी लेकरं परत आजारी पडली तर तुम्हाला सांगतो डबल पैसे घालवावे लागते.
चांगली की.
हो आहे का नाही?
हा
ऐ आज मी बोलतोय इकडं,
आ? तवर लेकरं ही पाच जाते, घेऊ का नको?
इकडे बघ की, ती नीट ठेवा.
हा मग आता तुम्ही मला तिकडे बघ.
सर
कुठला सर? अयो काय बाया हे जाताना झाला.
कोणाचा? माझा असं हानीन का नाही?
अहो केस माझी माग सल्ली, तुमचं काय? तिकडे बाहेर चला, चला बाहेर, बाहेर चला.
आता ते बाटली द्यायला अजून बाटली द्यायला अजून किलोमीटर जायचं या.
मी येते की
चल चल.
तिकडे जायचंय त्या गणपतीच्या मंदिरात. चला
भरून आणताना तुम्ही आणा, मोकळ्या नेताना ते येतात.
कोणत्या? हा चल चल.
गणपतीच्या मंदिरात जायचंय, चला.
सुकी आण सुको.
कुठल्या?
तिथं आहे की गणपतीचं मंदिर?
तिकडे हवेला,
इथं तर हाय की हवेला.
हवेला आहे.
आता गुढी म्हणली इथं आहे.
चल मग यायचं असलं तर. पिल्या काय करतोय? काय काय माऊली काय करतोय? तोंडात बोट घाल नको.
हो का इथं केवढं मोठं मामा बसले, दोन इतके मोठे मोठे आहेत तिकडे बिल्डिंगला त्या.
कुठे? बिल्डिंगला. आता बिल्डिंगवर चढू का?
चढा.
पोरींचं चाललंय भांडीन कोंडीन खेळते ते बघ.
सगळ्या माश्या उठल्या होत्या.
हा काय नको? होय तुला काय खायला आणायचं?
कोकोदा लॉलीपॉप
लॉलीपॉप आणू का कुरकुर? कुरकुर होय. बरं आणतो हा, येताना येताना कुरकुर आणतो. मग पपी घे आणायचं. चल पपी घे.
खाली वाका.
आहा छान, गोड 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 पपी, गोड गोड पपी. तर असून द्या मित्रांनो, पाण्याची तर सोय केली. अजून ह्या बायकोने मला जेवाय केलं नाही, जेवाय दिलं नाही.
जेवाय वाढलं तरी म्हणते ती भूक नाही म्हणतात, भूक नाही म्हणून आज जेवायच केलं नाही.
अशी बुके नाकाव घालाय का लागन का नाही सांगा. ए हो की पडायला लागलं होतं खाली, पडन टाळक्या फिळक्यात.
नीट ठेवा की मग.
मिनिट ठेवतो सर माग हो तिकडं सर.
हा
सर.
सर काय सर?
धर 2 मिनिटं, हे तयार कर काहीतरी.
काय तयार करू? काय तयार करणार माझ्यापाशी?
तुला बोलायचं आता इथून पुढलं नियोजन काळं दिसलं नाही पाहिजे. चल निघ.
लयच आगाऊपणा करताय बा.
टावेल दे इकडं, काम पुसायचं, चल.
धरा.
इथं उकाडतंय, हवा घाल.
तिथे इतके मोठे हा येते की भारी. चला, जायचंय गणपतीच्या मंदिरात, चला उठा.
मी येतो गणपती तुझ्यावरच पाया पडून.
नाही, मला जायचंय. तुम्ही बघून येताय, मला बघायला नका होय. त्यासाठी आणले काय मला?
येतच इकडे घे की.
आता तिकडं काळं दिसतंय, मी काय करू? हो का?
तुझ्यावरच मी येतो गणपतीच्या पाया पडून, तू इथंच बस.
इथं बसाय आणले काय मला?
मग कशाला आणलं या?
काय तर बघाय फिगाय नाही हवा, दाखवाय नाही हवा कुठं.
काय धावती इथं? जायला लागतंय कुठल्या कुठं लांब.
मग काय होतंय ते एवढं ढेरकं कमी होईन ते.
तिथं चलून चलून इथं पाय दुखायला लागलं माझं.
विनाकारण जाते ते, आलं की पाय तोडू कुठं काय कर, काम नाही मग काम लावते ते. हा, असलं कुठं असतं बाई. चला, ऊन नाही तर जाऊ आपण, चला.
कुठं?
गणपती.
गणपतीला काय इथं थोडं लायबर रे होई न्यायला, गाड्या वाहते त्या
हे कालवा करू नका.
इकडं तिकडं आडवी तिडवी पळायची, कुठं काय कुठं ना.
ए गुडे गुडे आव.
पाणी आणि लेकरं पाणी सांडते नी, आजचे दिवस कस तरी घालवा.
एक एक गोट प्यायला देऊ का सगळ्यांना?
आ
एक एक गोट.
निसती तुला सांगतो आपली हे ताण भागवायची निसती.
ताण भागल्याने काय?
निसता एक गोट प्यायचा, घासा कोरडा पडला की तुला सांगतो प्यायचं एक गोट.
मग एक गलास न्यायचा एक. उपाशी माणसां माणसं तुम्ही.
हा.
काय हा?
मग काय तर पाणी इथं आणाय तुला माहितीये का कसं कसं कुठं कुठं गेलतो? हा.
मग आता माणसं आहे म्हणून गेला, बाया माणसाने कुठं जायचं, कसं कसं कुठं गेलो?
शेणपणा करू नको.
कसला?
यो खुर्ची लागली काय मलाच.
तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. सारखं चान्स मारून घ्यायचा. कसं झालं?
थांब थांब, आता खुर्ची बघून हाणतो.
इकडं उठून जाय मानाली.
ओ वहिनी, तिला सांगा काहीतरी राव, लय मला त्रास देते ही.
ते इनाकारण त्रास करून घ्या.
झाडू काढलाय, झाडू काढलाय यशने बघा. छोट कुठं
हाणू का हिला?
लेकरं किती आहे ते.
माऊलीच एकटा बाद झाला, सहा कशाची गरज नाही.
लेकर काय लेकरांना हाणायला लावती काय मला, होय ग?
ते सांगते ते त्यांना कळतंय या.
हा.
माऊलीला हाक मारू काय?
मार.
माऊली, नाना बोलत आहे तुला. आम्हाला हाणलंय नानानी.
आता ते जबाब द्यायचं जायला आले.
ओ नानाने हाणलंय मला.
नाही आणलं.
अय, हाणलं काय?
इकडे इकडे इकडे. काय म्हणते?
हो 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 हो.
हा, इकडे.
हो, कसं दात खाते ते, हो.
इकडे ये की.
लागते इकडे इकडे नका मला.
इकडे ये म्हणा.
आयो.
का ग, नाटकी करते काय?
बघ बघ बघ. नाही का नाही.
हाणू का? हाणू का?
एकदा सुरू झालं की सुरू. अयो, लागतंय काय?
लागायसाठीच हाणत असतं माणूस. तुला बिहो नाही बाबा.
ना ना, तुला भेटत आहे.
नरड दाब नको.
नाही, मग काय दिसतंय.
नाही. आई कोणाची? आई कोणाची? मी कोणाचं आहे?
माझी आई आणि तुमची आई.
होय.
दोघं बी आहे.
हा.
हा, बर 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 बर, छान हुशार आहे की माऊली. तर असू द्या मित्रांनो, अशा पद्धतीने नियोजन पाण्याचं ह्याचं सगळं जिथलं तिथं केलं या.
हा हा ना मारे.
आता मी जातो ते जीआरचं ते भांड द्यायला, बाटली
माऊलीला
बाटली द्यायला जातो.
बाय बाय करतोय, काय करतोय?
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला, बाय
बाय कर बाबू.
बाय करा.
बाय. मम्मीला बाय करायला लाव.
Bye.
<laughs> Bye bye bye.